एक अशी व्यक्ती ज्यांना स्वतःहून भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्याकडून दिल्लीमध्ये बोलावून आलं. सोबतच indira gandhi आणि लाल बहादूर शास्त्री यांना पंतप्रधान बनवण्यात ज्यांचा मोलाचा वाटा होता. नेहरूंच्या मृत्यूनंतर इंदिराजींना पंतप्रधान बनवण्याचं त्यांच्या स्वप्नाची अंमलबजावणी करून ज्यांनी indira gandhi ना पंतप्रधान बनवलं आणि त्यांना पंतप्रधान बनवण्याचं ध्येय ठेवून सरते शेवटी जे स्वतः चारोखाने चित झाले, अशा व्यक्तीबद्दल. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राजकीय संवाद या सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांनी भारताच्या राजकारणात अतिशय महत्वाची पण आगळी वेगळी भूमिका बजावली आहे. तर जाणून घेऊया k kamraj यांच्याबद्दल. k kamraj हे 1954 ते 1963 मध्ये तमिळनाडूचे लोकप्रिय मुख्यमंत्री होते व त्यांनी मिड डे मील यासारख्या योजना आखल्या. सलग 3 वेळा विधानसभा निवडणूक विजयी झालेल्या k kamraj यांनी एका सकाळी हैदराबादमध्ये पंतप्रधान नेहरूंची भेट घेतली व पक्षाची संघटन ढिली पडत असून सगळे नेते हे सत्तामोही झाले आहेत आणि त्यामुळेच मी राजीनामा देणार आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र नेहरूंना ही गोष्ट अगदी विचित्र वाटली व त्यांनी तरीही कामराज यांना दिल्लीला बोलावलं व हा प्रश्न सगळ्या पक्षात असल्याचं सांगितलं व पक्ष सफाई करण्याचं काम k kamraj यांना दिलं. त्यासाठीच कामराज यांनी एक प्लॅन बनवला. या प्लॅनला कामराज प्लॅन असं सुद्धा म्हणतात आणि या प्लॅनमुळे 12 केंद्र मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. बाहेरून पाहता ही पक्ष सफाई वाटत होती, मात्र यात नेहरूंची एक राजनीती होती. त्यांना इंदिराजींच्या पंतप्रधान पदाच्या मार्गात येणारे सगळे प्रतिनिधी हटवायचे होते. जे बी कृपलानी यांना ही गोष्ट समजली व त्यांनी नेहरू हे नवीन पद्धतीने तानाशाही करत असल्याचं वक्तव्य केलं व ऑगस्ट 1963 मध्ये पहिला अविश्वास ठराव संसदेत सादर झाला. मात्र काँग्रेसचे बहुमत अधिक असल्याने अर्थातच हा प्रस्ताव पडला. पण मोरारजी देसाई, लाल बहादूर शास्त्री, एस के पाटील, बाबू जगजीवन राम यांची नाराजगी नेहरूंनी ओढावून घेतली. कामराज हे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले व काही काळानंतरच मे 1964 मध्ये नेहरूंचा मृत्यू झाला व त्यानंतर उत्तराधिकारी पदासाठी वादविवाद सुरू झाले. पंतप्रधान पदासाठी तेव्हा 4 दावेदार होते. गुलजारीलाल नंदा हे तेव्हा कार्यवाहक मंत्री होते, indira gandhi, मोरारजी देसाई आणि लाल बहादूर शास्त्री. गुलजारीलाल नंदा यांना संसदेतूनच समर्थन मिळालं नाही. indira gandhi बोलल्या, सध्या मी शोकात आहे. आता उरले 2 दावेदार, मोरारजी देसाई आणि लाल बहादूर शास्त्री. कामराजांनी विचार केला की मोरारजी जर पंतप्रधान झाले तर पुढे त्यांना रस्त्यातून हटवलं त्यांच्यासाठी अगदी मुश्किल ठरेल, कारण की ते एक अनुभवी राजनेता आहेत. म्हणूनच त्यांनी लाल बहादूर शास्त्री यांची निवड केली, कारण शास्त्रीजींची राजनैतिक महत्वाकांक्षा एवढी नव्हती. व याच काळात लाल बहादूर शास्त्री हे स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान झाले व 1964 मध्ये शास्त्रींच्या कॅबिनेटमध्ये indira gandhi पहिल्यांदा मंत्री बनल्या. सूचना प्रसारण खातं त्यांना देण्यात आलं.
तेव्हा एकदा असंच इंग्रजांनी शास्त्रींना विचारलं, राजनैतिक उत्तराधिकारावर तुमचं मत काय आहे? शास्त्रींना एक हार्ट अटॅक येऊन गेलेला, म्हणून ते म्हणाले, जर मी एक वर्ष चाललो तर indira gandhi असतील आणि जर मी 4-5 वर्ष चाललो तर तोपर्यंत सगळीकडे नवीन दावेदार तयार होतील. आणि शास्त्रींचं म्हणणं खरं ठरलं. जानेवारी 1966 मध्ये ताशकंद मध्ये पाकिस्तान सोबत सामंजस्य करताना हृदयविकाराच्या झटक्याने शास्त्री यांचा मृत्यू झाला. पुन्हा नवनवीन वादविवाद निर्माण झाले. पुन्हा तेच दावेदार होते, मोरारजी देसाई आणि indira gandhi. मोरारजी देसाई हे वोटिंग वरती अडून होते. तेव्हा कामराज त्यांच्याकडे बघून हसले व त्यांनी एक कागद घेतला. त्या कागदावरती काहीतरी लिहिलं आणि तो कागद आपल्या खिशात ठेवला. त्यानंतर मोरारजी देसाई आणि indira gandhi यांच्या पंतप्रधान पदासाठी वोटिंग सुरू झालं. या वोटिंग मध्ये indira गांधींना 355 तर मोरारजी देसाई यांना अवघे 159 एवढी मतं मिळाली. तेव्हा कामराज गालात हसले. त्यांनी आपल्या खिशातला कागद अलगद बाहेर काढला. त्यावर त्यांनी लिहिलं होतं 351 मतं. यावरून आपल्याला कळतं पक्षावर त्यांची किती तगडी पकड होती. बंगालमधील काँग्रेसचे नेते अतुल घोष एकदा कामराज यांना बोलले, तुम्ही काँग्रेसचे अध्यक्ष आहात, सत्तेवर पहिला हक्क तुमचा आहे. त्यावर कामराज बोलले, मला हिंदी येत नाही, इंग्लिशही येत नाही, त्यामुळे असा व्यक्ती शासन नीट चालवू शकत नाही. मात्र कामराज यांना आपल्या हातातून सत्ता सुद्धा जाऊ द्यायची नव्हती, म्हणून त्यांनी indira गांधींना पंतप्रधानपदी एक मुकी बाहुली म्हणून निवडलं. तर दुसरीकडे इंदिराजींना या बुजुर्गांच्या पकडीतून बाहेर यायचं होतं आणि यासाठीच PN Haksar हे त्यांचे मदतगार बनले व त्यांच्या बोलण्यावरून इंदिराजींनी आपलं सरकार समाजवादी बनवण्याची सुरुवात केली. इंदिराजींचं वागणं न पटणारे कामराज यांनी 1967 पर्यंतच्या निवडणुकीपर्यंत आपली चुप्पी कायम ठेवली. पण 1967 ही काँग्रेससाठी अगदी वाईट वेळ होती. युपी, बिहार, पंजाब यासारख्या राज्यात काँग्रेसची वाईट प्रकारे हार झाली. एवढंच काय, कामराजांचा बालेकिल्ला असणाऱ्या तमिळनाडूमधील विरुद्धनगर विधानसभा इथे एका स्टुडंट लीडर कडून कामराजांचा पराभव झाला. त्या काळात कामराजांचा पाय तुटलेला म्हणून ते सतत झोपून असायचे आणि तेव्हाच त्यांनी तिथे एक वक्तव्य केलेलं, मी कामराज आहे, मी झोपून देखील निवडणूक जिंकू शकतो. आणि अशा प्रकारे हारून ते तोंडघाशी पडले होते. काँग्रेसच्या विधानसभेमध्ये हार झाल्यानंतर दिल्लीतली समीकरणं अगदीच बदलली. सिंडिकेटच्या दबावाखाली काँग्रेसने त्या indira gandhi यांना मोरारजी देसाई यांची उपपंतप्रधानपदी निवड करावी लागली, कारण काँग्रेसचे बहुमत तेव्हा अगदी कमी होते. अगदी 285 इतक्याच जागा तेव्हा congress जिंकू शकलं होतं. या मधल्या काळात अनेक राजकीय हालचाली झाल्या, पण राष्ट्रपती निवडीच्या वेळेस निजलिंगप्पा, अतुल्य घोष, SK Patil, Kamaraj हे नेते indira गांधींवरती प्रचंड नाराज झाले व त्यांनी नोव्हेंबर 1969 मध्ये काँग्रेसची मीटिंग बोलवून indira गांधींना पक्षातून बाहेर काढलं. मात्र तरीही इंदिराजींनी याचा राजीनामा दिला नाही. राष्ट्रपतींनी त्यांना बहुमत सिद्ध करायला सांगितल्यानंतर 229 समर्थनं त्यांना मिळाली, मात्र बहुमत होण्यास आकडा कमी होता. या काळात कामराज यांचे कट्टर विरोधक डीएमकेचे तमिळनाडू मुख्यमंत्री करुणानिधी यांनी इंदिराजींची मदत केली.
यानंतर मात्र कामराज यांची राजनीती हळूहळू कमजोर पडू लागली. एका वर्षापूर्वी ते विधानसभा निवडणुकीत हरले होते व काही महिन्यांनीच इंदिराजींनी त्यांच्याकडून congress अध्यक्षपदाचा राजीनामा मागितला. या काळात काँग्रेसचे दोन गट तयार झाले होते, एक k kamrajयांचा व दुसरा इंदिराजींचा. 1971च्या निवडणुकीत कामराज सोडून त्यांचे सगळे प्रतिनिधी वाईट प्रकारे हरले. शेवटी कामराजांचे प्रतिनिधी सुद्धा हळूहळू इंदिराजींकडे परत जाऊ लागले. 2 ऑक्टोबर 1975 कामराजांनी कामराज प्लॅनसाठी तमिळनाडू मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर बरोबर 12 वर्षांनी कामराजांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आज इतक्या वर्षानंतरही कामराजांना फक्त काँग्रेसचे एक मोठे नेते म्हणून आपण लक्षात ठेवायचं का? तर नाही. एक गरिबीतून आलेला साधारण मुलगा ज्याला पैशांअभावी 11व्या वर्षी शाळा सोडावी लागली, तेव्हा त्याने प्रत्येक गरीब मुलाला शिक्षण, गणवेश व जेवण देण्याचा संकल्प केला होता. सत्तेच्या जवळ राहूनही जे आजन्म इमानदार होते याचं जिवंत उदाहरण k kamraj असं त्यांना आपण लक्षात ठेवूया. अशाच नवनवीन राजकीय गोष्टी, राजकीय किस्से जाणून घेण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.